नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण तयार करणार आहोत पंजाबी स्टाईल आणि झटपट तयार होणारा आलू पालक मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आलू पालक मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला एक चमचा किसलेलं आलं आणि दीड चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण आणि आलं आपल्याला मिनिटभर व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. आता हे कांदे आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिटानंतर मी तीन मध्यम आकाराचे बटाटे चिरून ठेवलेले होते, ते आता कढईमध्ये घालणार आहे. आता हे बटाटे आपण एकदा व्यवस्थितपणे परतून घेऊया आणि झाकण लावून याला आपल्याला तीन मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे. तीन मिनिटानंतर एकदा झाकण काढून याला परत एकदा परतून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाटे डागले जाणार नाहीत. आणि पुन्हा झाकण बंद करून आपल्याला दोन मिनिटापर्यंत याला अजून शिजून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की बटाटे अगदी व्यवस्थित प्रकारे शिजल्या गेलेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिले अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा हिंग घालून आपल्याला याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले बटाट्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. हे टोमॅटो देखील आपल्याला व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी पालकाची एक जुडी व्यवस्थितपणे धुवून चिरून ठेवलेली होती, ती आता कढईमध्ये घालणार आहे. आता कढईचं झाकण आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि पालक आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटानंतर पुन्हा एकदा झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पालकाची भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता पुन्हा झाकण बंद करून ही भाजी आपल्याला आणखी पाच मिनिटापर्यंत शिजू द्यायची आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला चटपटीत आलू पालक मसाला अगदी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.